आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Yavatmal येथे ब्रेक फेल झाल्याने दारूचा ट्रक पलटी. नांदगव्हाण घाटात अपघातानंतर झाली गर्दी. ट्रकचे ब्रेक फेल फेल झाल्याने दारूची वाहतूक करणारा ट्रक नांदगव्हाण घाटामध्ये पलटी झाला. या अपघातामध्ये वाहनचालक, वाहक सुरक्षित आहेत. मात्र दारूच्या मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बारामती येथून यवतमाळ येथे महागड्या विदेशी दारूचे बॉक्स घेऊन जाणारा ट्रक बारा के पी चौऱ्याऐंशी एक्केचाळीस महागाव उमरखेड रस्त्यादरम्यान असलेल्या नांदगव्हाण घाटामध्ये ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला होता. अपघातानंतर दारूचे बॉक्स मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अस्ताव्यस्त पडले होते. घटनेची माहिती महागाव पोलिसांना देण्यात आली होती. राज्य उत्पादन शुल्क विभागाने यावेळी घटनास्थळाला भेट दिली. अचानक घडलेल्या या अपघाताची वार्ता आजूबाजूच्या गावात पसरली. त्यानंतर घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. या घटनेत वाहनाचे तसेच वाहनातील किमती साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून आले. बारामतीकडून यवतमाळकडे जाणारा ट्रक उमरखेड महागाव दरम्यान असलेल्या नांदगव्हाण घाटात अचानक ब्रेक फेल झाल्यानंतर दुसऱ्या गाडीला वाचवण्यासाठी ट्रक ड्रायव्हरने बाजूच्या असलेल्या दगडाच्या काठावर धडक देऊन ट्रक क्षतिग्रस्त झाला. या ट्रकमध्ये विदेशी कंपनीच्या मद विदेशी कंपनीचे मद्य होते. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील तडीरामाने जमेल तसे बाटल्या आणि मद्याचे बॉक्स लंपास केले. त्यामुळे परिसरातील दारू पिणाऱ्यांसाठी रविवार सुपर संडे ठरला. याच्यामुळे हा अपघात परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे. अपघाताची माहिती मिळाल्यावर लगेच वाहतूक पोलीस यंत्रणा आणि पोलीस स्टेशन महागावचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.